ने हे काय केलंय तू? कोणी केलं हे?
ती म्हणते नाराज आहे.
कळलं का? शिवा कुठे आहे? शिवा कुठे गेली? शिवा, शिवा कुठे गेली? ए, शिवा कुठे आहे? इथं कोण बसपलाय? कोणता वाघ आलाय रे इथं बसायला? कोणता वाघ आहे? अ, कोणता वाघ आलाय? कोणता वाघ आलाय इथं? काय करायचं मला सांग, काय करायचं सांग ना, सांग ना मला, सांग काय करायचं सांग ना, सांग ना. इथं बघ, इथं बघ, माझ्या बघ, काय करायचं, काय करायचं काय? ये ये ये, बाबा बघतात बघ का. ऐ ऐ, काय चाललंय? काय चाललंय शिवाचं?
बघ बघ, हे फेकून देणार आहे मी सगळं हा का? हे सगळं भंगारवाल्याला विकणार आहे.
शिवा, काय चाललंय?
सगळं भंगारवाल्याला विकणार आहे.
काय फेकते शिवा? ए, काय फेकते शिवा तू? ऐ, बोला ओरडा.
सगळं भंगारवाल्याला विकणार आहे.
काय चाललंय शिवा तुझा? अय शिवा, थांब, काकाला फोन लाव. लाव काकाला फोन. आई, मोबाईल घ्या मग माझा. कुठे गेलाय मोबाईल?
तर तुझा फोन कुठे गेला? बघ, लाव.
आ, द्या मोबाईल, काकाला फोन लावते.
फोन जाऊ दे कसं ते लाव दे. होऊन जाऊ दे हिला.
आ, काय काढलंय हे तू? का केलंय तू? आ चिमणे, हे काय केलंय तू? कोणी केलं हे? ऐ शिवा, हे कोणी केलं? कोणी केलं सांग ना. ते बघ, ते बघ, आता अजून एक, दोन झाले, आता अजून एक का? आ, नाही नाही. काय काय काय? ऐ ऐ, काय काय काय? नाही, हे बघ, माझ्या बघ. काय? नाही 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 नाही, बास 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 बास, नको नको नको, ऐ नको, नाही नाही, बाबा काटे घेतील मग शिवाक. आ, नको.
काकाला फोन लावायचा होता, फोन लावला. फोन.
काका थांबा.
इकडं.
हॅलो काका, इथे पसारा काढलाय सगळा बघा.
लाव दे, लावून घे.
लवकर या काठी घेऊन. हा लवकर या लवकर.
ऐ
कुठे इथं बाहेर आहे? बाहेर आहे तुम्ही? लवकर या.
काका येऊन आले, फोन दे,
हा काठी घेऊन या, काठी घेऊन मारायला. लवकर या.
येऊन दे पटपट पटपट पट
ठेव लवकर भरून, ठेव पटापट भरून चल.
पटकन फोन काका येईन बाई. पटकन लावून घे, ते लावून लाव, ते लाव, ते लाव, ते लाव. हा ते हे काढ, हे ते बोल पटपट त्यात, ते काढ, हे काढ, बोल त्यात पटपट, काका येतील.
आला का तुम्ही? आला का? कुठपर्यंत पोहोचलात?
हम्म, बोल पटपट त्यात, बोल ना. काका येईन ना मग शिवाचा. अगं शिवाचा काका, मग काकाला अशी दम देशील, कशी दम देशील काकाला, कशी दम देशील काकाला तू? आ ए शिवा, कशी दम देशील काकाला मग?
काय आज पावसाचा आवाज.
कशी बघू दे मला.
शॉपिंगला चालली म्हणून अशी अडकली तिला.
शिवा बॅग दाखव. हे बघ शिवा, स्माईल. हे बघ शिवा.
तिला काय कळेनाच काय बोललेलं.
शिवा काय खाल्लं सांग आईला.
शिवा काय खाल्लं ग? ए शिवा, ए काय खाल्लं तू?
शिवा सांग ना.
काय खाल्लं तू सांग ना.
ए
ए पोरे,
आईला सांग आपण काय खाल्लं शिवा. ए
खाल्लं काय तू?
तू काय खाल्लं?
पावभाजी खाल्ली? ए ए पावभाजी एकटीने खाल्ली तू?
आईला नाही आणली शिवा पावभाजी? आईला नाही आणली? आई आईला नाही आणली शिवानी पावभाजी?
काय खाल्लं तू बाय? काय खाल्लं? पावभाजी ना? पावभाजी खाल्ली ना? येडी.
आगावी.
ए पावभाजी खाल्ली तू? सांग ना काय खाल्लं? पावभाजी खाल्ली ना? किती पाव खाल्ले?
किती पाव खाल्ली शिवानी? चार चार एक खाल्ले. आणि आईला नाही आणली शिवा पावभाजी? ए आईला आणली पावभाजी? नाही आणली. पिशवीत काय आणलं मग तू? ए शिवा पिशवीत काय आणलं सांग ना.
पावभाजी आणली ना ग बाय?
तू कुठे गेली होती? आ शिवाज्ञा तू कुठे गेली होती? पप्पा संग गेली होती, पण कुठे गेली होती पप्पा सोबत? ए भूल भूल गेली होती. आईला नाही घेऊन गेली?
को- कोण कोण?
सावळे नाही का ते आपल्या मंडळाच्या रूमचे समोरचे, त्यांचा नंबर आहे का?
पप्पा. पप्पाला सांग कपडे घालायला.
ठीक आहे, चालेल.
ए शिया,
शी म्हणती नागडाच आहे.
कळतच नाही शिया पप्पाला, कळतच नाही ना बाई.
शी. ते बघ, शी बघ तो. ही लय स्वच्छ आहे, ही लय चांगली आहे ना नागडी. शी नागडाचे. शी चड्डी घाला म्हणा, चड्डी घाला म्हणा लवकर.
तू घातली शिवा चड्डी? घातली का? काय खाय काय काय खाल्लं शिवानी? ए तुला कोणी पाय दिली शिवा? कोणी पाय दिली शिवाला? बाबांनी पप्पानी? बाबांनी किती दिले पाय तुला? एक एक दिले. आणि पप्पानी? पप्पानी एक दिला, बाबांनी एक एक दिले. आणि फुगा कोण दिला मग? बाबांनी दिला. मम्मानी काय दिलं शिवाला? ए मम्मानी काय दिलं शिवाला? पाव दिला. पाव अजून काय दिलं? कुठे गेले पैसे? ए कुठे गेले पैसे? तिच्यात गेले. तू कसले टाकले त्यात पैसे? ए शिवा, तू कशाला टाक टाकले त्यात पैसे बाई? आता कसे काढायचे पैसे सांग तू.
लिंबू पाणी कर ना मग.
कसे काढायचे पैसे? कसे काढायचे पैसे
चालला का लगेच झोपायला आता?
नाही.
सांग ना, कसे काढायचे पैसे?
माझं कुठे माझी थैली?
हा, तुला मी पहिलं सांगते, मी हलवणार आहे ते सगळ्यांनी डबरी दोन गायबच करून टाकणार आहे.
माझी थैली कुठे? माझी थैली कुठे?
आता नीट नीट ठेवत नाही तो काढ.
माझी थैली, माझी थैली कुठे ठेवली?
ह्यात टाकायची काय गरज आहे का त्यात आणि ह्यात पैसे?
मग माझी थैली राहू द्या ती तशीच, एक दोन दिवस थांब फक्त.
हे बाई, इथं तुझी फुलं इथे. आता हे सगळं काय लागन? कुठे पैसे बघू.
खाली गेले असतील.
अगो देवा,
शिवा काय झालं?
काय ग बाई, खरंच पोरीने लय वैताग दिलाय. आता जर टाकलं ना तर बघ मग.
काय आहे? कुठे गेले पैसे? मुतली काय ती? शिवाला लागलं.
कपडे नाही
मला सगळं दाखवायला ऑनलाईन.
भेटले का शिवा पैसे?
ते जरा कट कर ग.
का?
कट कर ना.
शिवा कुठे गेली? शिवा कुठे गेली? कुठे शिवा? ए, शिवा कुठे आहे? शिवा कुठे गेली? शिवा, शिवा कुठे गेली? ए, शिवा कुठे आहे? इथं कोण बस झोपलाय? कोणता वाघ आलाय रे इथं बसायला? कोणता वाघ आहे? अ, कोणता वाघ आलाय? कोणता वाघ आलाय? ए वाघ मामा आला, आला वाघ आला, आला वाघ आला. शिवा,
लई आताच कोंडून ठेवली पाहिजे आता.
शिवा काय आहे?
पूर्ण माल भिजलेला आहे आणि खाली.